श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीनं सन 2026 या वर्षासाठीच्या श्री साईबाबा दैनंदिनी आणि दिनदर्शिकेचं प्रकाशन संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे तसेच इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे साईभक्तांच्या मागणीनुसार मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू, तमिळ या भाषांमध्ये श्री साईबाबांची दैनंदिनी आणि दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आल्या आहेत. सन 2026साठीची ही आवृत्ती आकर्षक, दर्जेदार असून साईबाबांच्या पवित्र दर्शनस्थळांचे छायाचित्र आणि प्रेरणादायी विचारांचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. ही साई दैनंदिनी आणि दिनदर्शिका संस्थांच्या प्रकाशन विभागामार्फत विक्रीसाठी उपलब्ध असून तसेच साई संस्थांच्या संकेतस्थळावरून online.sai.org.in online खरेदी करता येईल. देशभरातील साईभक्तांसाठी पोस्टाद्वारे देखील पाठवण्याची सोय देखील उपलब्ध आहे. यामध्ये श्री साईबाबा दैनंदिनी मोठी रुपये 90, श्री साईबाबा दैनंदिनी लहान रुपये 15, एक पानाचे कॅलेंडर मोठे रुपये 20, वॉल कॅलेंडर सहा पाने रुपये 20, डेस्क कॅलेंडर सात पाने रुपये 40, कार कॅलेंडर सात पाने रुपये 5, छोट्या डेस्क कॅलेंडर 185 पाने रुपये 75, डिलक्स वॉल कॅलेंडर आठ पाने रुपये 210 आदींचा समावेश आहे. तरी इच्छुक साई भक्तांनी या सुविधेचा लाभ घ्यावा आणि अधिक माहितीसाठी संस्थांचे संकेतस्थळ www.sai.org.in अथवा online.sai.org.in येथे भेट द्यावी, असं आवाहन साई संस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे. Bureau report, S9 media, Shirdi.